आता पाहू शकता या कंपनीचे हे टप आलेले आहेत या ठिकाणी आणि कितीपर्यंत इथं काय हे सर्व तुम्हाला दाखवलं जाईल. त्यासाठी तुम्ही पाहायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न आपला नेहमी चाललेला आहे. दैनंदिन लागणाऱ्या गोष्टी ह्या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती दाखवल्या जातात आणि त्या तुम्हाला मिळाव्यात हीच एक अपेक्षा या ठिकाणी आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की मोठ्या अशा आहेत, ह्याच्यापेक्षा छोट्या ह्या व्हरायटी आहेत, त्याच्यापेक्षा आणखीन ही छोटी व्हरायटी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यापेक्षा आणखीन लहान जरी म्हटलं तरी ही व्हरायटी आहे. तर आपण जाणून घेऊया. आणि व्हरायटी आहे म्हणजे नक्की कंपनी बदल आहे का, तर नाही. आणि नुसते टपच आणलेत का, तर नाही. या ठिकाणी बादली सुद्धा आहेत. त्याला विचारूया आपण कितीला आणले, काय कितीला भेटेल आपल्याला. कितने का ये?
ये तीन सौ रुपये जोड़ी, साढ़े तीन सौ रुपये जोड़ी, साढ़े तीन सौ रुपये जोड़ी, साढ़े तीन सौ रुपये जोड़ी,
साढ़े तीन सौ का जोड़ी ऐसा है.
जोड़ी जोड़ी छः सौ छः सौ बड़ा है,
इसका जोड़ी कैसा है? सहाशे रुपयाला जोडी आहे, पाहू शकता तुम्ही. देणार कितीला?
सात साढ़े पाँच साढ़े पाँच सौ साढ़े पाँच सौ।
देने का कैसा? साढ़े पाच सौ. क्या कर रहा है मालूम नहीं अभी. अरे टूटेगा, आज टूटेगा सच में?
नहीं टूटता, नहीं टूटता, नहीं टूटेगा, नहीं टूटता।
नहीं टूटता.
कंपनी का
कंपनी का है?
नेशनल गवा, नेशनल गवा, National Goa, Goa national Goa, Goa national Goa.
कौन सा company? Goa, national Goa. हा, तुम्ही पाहू शकता. आणि हे पूर्णपणे चेंबलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि या ठिकाणी भरपूर असं ह्याने आणलेलं होतं, कमी कमी होत झालंय. आणि असे बादल्या पण भरपूर होत्या. बादल्या विचारूया त्याला कितीला आहेत काय. ह्याची व्हरायटी स्पेशल आहे.
स्टीलची भांडी चमते तो. हे तर असं हे आहे की पुन्हा सरळ होते. आणि तुम्ही पाहू शकता की खरेदी पण त्यांना केलेली आहे. गाडी बादलीवरती आहे, म्हणजे गाडी गाडीवरती बादली आहे आणि आता घेऊन चाललेत. अतिशय सुंदर. अभी वो अ, काका वो बाल्टी लेके गए, वो कितने का बेचा?
ढाई सौ रुपये, ढाई।
ढाई सौ रुपये का. बहुत अच्छा था. ये कितने लीटर का बाल्टी है?
ये पच्चीस पच्चीस।
पच्चीस लीटर, मतलब पंचवीस लीटर ह्याच्यात पाणी बसू शकते. आपका नाम क्या है?
वकील वकील वकील।
बक्कील. कहाँ से हो?
एम पी नीमच।
इधर कैसे आया?
इधर बाहर इधर बस में आया था,
बस से आया. आ, हमारा और इनका पुराना वो क्या है, मिलना जुलना रहता है.
पांच वार्ड रहते।
हाँ, हर बार मिलते हैं हम दोनों. हाँ हाँ.
हाँ यार बार में। हाँ।
तो तर नमस्ते. सर्वप्रथम आपण या ठिकाणी हा हा टप वगैरे काय, कुठल्या टप आहेत काय, हे सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि इथं एक नव्हे, दोन नव्हे, तर तीन प्रकारच्या टबाची व्हरायटी क्वालिटी या ठिकाणी आलेली आहे, साईज आलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. हा एक आहे, त्याच्यामध्ये हा दुसरा आहे आतमध्ये. पुन्हा ह्याच्यापेक्षा आणखीन एक लहान आहे आणि पुन्हा ह्याच्यापेक्षा पण लहान आहे. आणि ही आता बादली. आणि हे जे सगळं तुम्हाला दाखवलं आणि कमेंट नक्की करा कसा वाटला काय, आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही ह्या व्हिडिओला नवीन असाल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.